मी संस्थापक सदस्य आहे, मीच अजित पवारांना पक्षातून काढून टाकेन, उत्तम जानकर कडाडले. मला काही अजून पक्षातून काढून टाकलेलं नाही. मीही रोज विचारतोय की मला पक्षातून काढलंय का? मीही संस्थापक सदस्य असल्याने मीच अजित पवार यांना काढून टाकू शकतो, असे धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर म्हणाले आहेत. माळशिरस तालुक्यात नुकतेच मनोमिलन झालेले जयसिंह मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यानंतर बोलताना उत्तम जानकर यांनी आपल्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. उत्तम जानकर म्हणाले, जर अजित पवार हे शरद पवारांना पक्षातून काढून टाकत असतील तर मला अजित पवार यांना काढायला अडचण काय, असा सवालही उत्तम जानकर यांनी केलाय. यापूर्वी मोहिते पाटील जानकर मनोमिलन मेळाव्यात बोलताना जानकर यांनी पक्षाध्यक्ष अजित पवार यांना बारामतीमधून हरवणार आणि मग पक्षचिन्ह घड्याळ घेऊन परत येणार असं वक्तव्य केलं होतं. यानंतर त्यांच्यावरच राष्ट्रवादी काय कारवाई करणार याकडे लक्ष लागून राहिलं होतं. पक्षाकडून कोणतीही कारवाई न झाल्यानं आज उत्तम जानकर यांनी मला पक्षातून काढायला लागलात तर मी अजित पवार यांनाच पक्षातून काढून टाकेन असा थेट इशारा दिला आहे. या बैठकीला राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथ राजे उपस्थित होते. तर मोहिते पाटील उत्तम जानकर यांच्या युतीमुळे माळशिरस तालुक्यात काही नाराजी मंडळी मोहिते पाटील यांना विरोध करणाऱ्यांच्या भूमिकेत दिसून येते. त्यानंतर जानकर म्हणाले, हा विरोध मावळून सर्व कार्यकर्ते व नेते आपल्यासोबत येतील. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक रिंगणामध्ये उतरले असून उत्तम जानकर यांनी आपले तीस वर्षाचं वैर विसरून मोहिते पाटील यांच्यासोबत युती केली. लोकसभेला धैर्यशील आणि विधानसभेला उत्तम जानकर असं समीकरण या युतीत ठरलं होतं. मात्र या मनोमिलन बैठकीत जयसिंह मोहिते पाटील यांनी उघड शब्द न दिल्यानं जानकर यांचे कार्यकर्ते आणि जयसिंह मोहिते पाटील यांच्यात भर सभेमध्ये शाब्दिक चकमक ही उडाली होती. यानंतर मोहिते पाटील व जानकर यांच्या समर्थकांची एक बैठक माळशिरस येथे घेण्यात आली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना जयसिंह मोहिते पाटील यांनी जानकर यांना पाठिंबा देताना अटी घातले. विधानसभेच्या वेळी उत्तम जानकर यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून निवडणूक लढवावी लागणार आहे. जर पक्षाकडून काही अडचणी आल्यास जानकर यांनी अपक्ष निवडणूक लढवावी तर आम्ही पाठिंबा देऊ, असे जयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितले. जर उत्तम जानकर यांच्या जातीच्या प्रमाणपत्रात काही अडचणी आल्यास जानकर जो उमेदवार देतील त्याला पाठिंबा देण्यात येईल, असेही जयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितले.